कारंजा तालुक्यातील जयपूर येथे दिनांक 1 जुलै 2024 रोजी शैक्षणिक वर्ष 2024-25 ची सुरुवात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जयपूर येथे प्रवेशोत्सव साजरा करून करण्यात आली. इयत्ता पहिलीमध्ये दाखल झालेल्या एकूण 8 विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. तसेच शाळापूर्व तयारी मेळावा क्रमांक 2 चे आयोजन देखील करण्यात आले. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते पाठ्यपुस्तके, खाऊ, शैक्षणिक साहित्य व लाभार्थ्यांना उपस्थिती भत्ता यांचे वाटप करण्यात आले. तसेच पुढील शैक्षणिक वर्षामध्ये शाळेत राबविण्यात येणाऱ्या विविध शालेय व सहशालेय उपक्रमांचे नियोजन सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. प्रवेशोत्सवाच्या कार्यक्रमाकरिता प्रमुख पाहुणे म्हणून जयपूर ग्रामपंचायतीचे सरपंच निखिल काळे, सदस्य आमद चाऊस, सतीश सोळंके, शिलाताई सोनवणे, शारदाताई रामटेके आणि शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मनोहरभाऊ कवटकर, सदस्य मंगेश गवई, प्रांजली धारगावे व इतर पालक व ग्रामस्थ उपस्थित होते. पंचायत समिती कारंजाचे विषय साधन व्यक्ती नितीन केळतकर यांनी कार्यक्रमाला भेट देऊन विशेष मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे आयोजन मुख्याध्यापक रऊफ शहा व सहशिक्षक राहुल गुडदे यांनी यशस्वीपणे पार पाडले. सदर कार्यक्रमाला अंगणवाडी सेविका अर्चना हिंगे, मदतनीस विमल रामटेके, आशा वर्कर अनिताताई गवई व शाळा मदतनीस वंदनाबाई जवंजाळ यांचे विशेष सहकार्य लाभले. प्रतिनिधी आरिफ पोपटे, कारंजा लाड, Dhumakul Maharashtra news TV channel.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.